सुरू करायचं थोडा स्टार्ट ओके एक एका व्यक्तीचं वाट बघतोय थोडस सुरू करू सर येस येस काल उपचार सुरू झालाय आता सध्या त्या त्यांना कालच्या त्या युनिट काल रात्री चेकअप झालाय डॉक्टर विश्रांतीचा सल्ला दिलेला मी तेच सांगतो ना की महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था संपूर्ण संपलेली आहे महाराष्ट्रामध्ये जंगलराज आहे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सर्वात असफल गृहमंत्री जर कोणी झाला असेल तर त्या गृहमंत्र्याचं नाव देवेंद्रजी फडणवीस आणि देवेंद्रजी फडणवीस ज्या पद्धतीनं गुन्हेगारीच्या लोकांना मग नागपूरच्या नागपूरला सुद्धा अनेक अनेक गुन्हेगारांना त्यांनी संरक्षण देण्याचं काम केलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा राजकारणाचं गुन्हेगारी करण्याचं काम राज्याचे गृहमंत्री ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस करतात निश्चितपणे बदलापूरला चार बलात्काराच्या आरोपीला सुद्धा अटक करताना गुन्हा दाखल करताना केलेला विलंब असेल नागपूरचा एक त्यांचं त्यांनी पोचलेला गुंडाला दिलेलं संरक्षण असेल आणि काल झालेला हल्ला अजूनही हल्ला करणाऱ्या आरोपींचा इन्व्हेस्टिगेशन करून अजूनही त्यांना अटक केल्याची घटना घडलेली नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काल अनिल देशमुख साहेबांच्या घरावरती हल्ला झाल्यानंतर चरणसिंग ठाकूरांच्या बंगल्यावरती पोलिसांचं प्रोटेक्शन आहे पण काल रात्रीपर्यंत अनिल देशमुखांच्या बंगल्यावरती पोलिसांचं संरक्षण उपलब्ध न होऊ नये स्पष्ट करता कुठे तेरी राज्य गृह मंत्री अनशासन सुधा या गुंडागिरिचा पाठीसी भी है कल तो वहाँ पे, तो पे देखिए हम लोगों की कल नरखेड़ में पांच से पाँच बजे हम लोगों की सांगता सभा संपन्न हुई वो पब्लिक मीटिंग खत्म होने के बाद में माननीय अनिल अनिल जी देशमुख अपने चुनिंदा दो तीन सहयोगी के साथ वहाँ से निकलकर कर वाया बिष्ण मार्ग जलाल खड़ा जाने के लिए निकले बेल फाटा के टर्निंग पर अंधेरे का लाभ उठा पर जहाँ पे अज्ञात जो आरोपी थे उन्होंने पत्थर से उन्होंने पथराव किया बहुत बड़ा पत्थर गाड़ी पर फेंका उससे अनिल देशमुख साहब गंभीर रूप से घायल हुए उसके बाद में तुरंत वहाँ पर रश करते हुए हॉस्पिटल ले ले जाया गया और उसके बाद में हमारे अनिल देशमुख जी के जो पीए है उज्ज्वल जी भोयर उन्होंने वहाँ के पुलिस स्टेशन में एक कंप्लेंट दाखिल करिए मैं तो थोड़ा अगर आप थोडा समयो तो मैं आपको पढ़ के बताता हूँ की नाव उज्ज्वल साहेबराव भुए वय तेवीस वर्ष रिदोरा मी समक्ष पोलीस स्टेशन काठोल येथे हजर राहून तोंडी रिपोर्ट देतो की वरील निमो त्यावर राहतो व्यवसाय करून माणी अनिल देशमुख साहेबांचा स्वीय सहाय्यक म्हणून मागील दहा वर्षापासून काम करत आहे आज दिनांक आठ अकरा चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा अंतिम दिवस असल्याचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री सलील अनिल देशमुख यांच्या प्रचाराची सभा नरखेड येथे होती ती सभा सायंकाळी पाचच्या सुमारास संपली त्यानंतर मी अनिल बाबू देशमुख ड्रायव्हर धीरज चंडालिया व डॉक्टर गौरव चतुर्वेदी आम्ही सर्वांनी नरखेडमध्ये लोकांच्या एक दोनदा घरी भेटल्या भेट घेतल्या त्यानंतर आम्ही नरखेडून तिनखूर तिनखेडा भिष्णूर मार्गे काटोलला येण्यास निघालो त्यावेळी आमची गाडी समोर होती व आम दोन आमच्या कार्यकर्त्याच्या मागे उभ्या होत्या अंदाजे रात्री सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान बेल फाटा येथे आलो असता त्या ठिकाणी रस्त्याला वळण असणारे गाडी गाडीची गती कमी झाली तेव्हा अचानक चार अज्ञात किसम समोर आले गाडीच्या हेडलाईटचे उजेडत ते मला समोर दिसले अनिल बाबू गाडीच्या ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसलेले होते त्यानंतर त्यापैकी एक एक व्यक्ती मोठा दगड अनिलबाबू बसलेला समोरच्या काचावर फेकून मारला त्यामुळे काचेला तडा गेला त्यानंतर साहेब बसलेल्या बाजूने एक दगड आला त्यानंतर मागच्या बाजूने एक दगड आला व ते भाजपा जिंदाबाद अनिलबाबू मुर्दाबाद अशी नारेबाजी करत चौघेही दोघे मोटरसायकल घेऊन भार भारसिंगी रोड रोडने पळून गेले मी साहेबांकडे पाहिले असता साहेबांच्या कपाळावरती रक्त निघत होते आम्ही सर्व बसलेलो होतो आम्ही साहेबांना त्या गाडीतून उतरून आमच्या मागच्या पाट गाडीत बसून काटोल दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी निघालो काटोलजवळ आल्यानंतर रेल्वे फाटक बंद होते हे बघ हे महत्त्वाचं आहे रेल्वे फाटक बंद होते त्यावेळी तिथे साहेबांचे कार्यकर्ते मयूर मयूर सावरकर व चेतन उमाटे व काटोल राजू बाबूलालजी ठाकूर चरणसिंग ठाकूरचे बंधू राहणार काटोल यांचेमध्ये वादविवाद सुरू होता परंतु आम्ही तिथे थांबलो नाही येथून लगेच गाडी काढून ग्रामीण रुग्णालय काठोल येथे आलो डॉक्टरांनी अनिल देशमुख साहेबांची प्राथमिक उपचार तपासणी करून पुढील उपचाराकरता करता रेफर केले हीच माझी तोंडी रिपोर्ट आहे माझ्या सांगण्याप्रमाणे संगणकावर टंक लिखित प्रिंट वाचून पाहिले माझे सांगण्यानुसार सांगण्याप्रमाणे बरोबर आहे माजी ग्र गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे वरिष्ठ नेते श्री अनिल बाबू देशमुख यांच्यावरती जो काल भ्याड हल्ला झाला मतदारसंघामध्ये ही घटना पुरोगाबी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना असून महाराष्ट्रामध्ये कायदा आणि कानून व्यवस्था शिल्लक राहिलेले नसून महाराष्ट्रामध्ये जंगल राज तयार झाला अशा प्रकारची परिस्थिती आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची घटना घडणं हे कुठेतरी यामागे राजकीय षडयंत्र आहे अशा प्रकारचं चित्र सामोरं यायला लागलं आहे कालच्या घटनेनंतर ज्या पद्धतीनं लगेच भारतीय जनता पार्टीचे आमदार परिणय फुके आणि एक दोन नेत्यांनी आरोप करताना असा केलं आहे की ही राजकीय स्टंट आहे पॉलिटिकल स्टंट आहे प्रकार प्रकार अशा प्रकारचा आदरणीय अनिल देशमुख साहेबाबद्दल जो आरोप केला तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो गेल्या पंचवीस ते तीस वर्षाच्या सार्वजनिक सार्वजनिक जीवनामध्ये काटोल मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना अनिल देशमुखांनी कधीही कुठल्या प्रकारचं पॉलिटिकल स्टंट केलं अशा प्रकारची घटना काटोलच्या मतदारसंघामध्ये कधीही घडली नाही एवढंच नव्हे तर काटोल विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामधं पोलिटिकल क्राईम नावाचा विषय कधी त्या मतदारसंघामध्ये नव्हता आणि कधीही अनिल देशमुखांनी दहशतवादी दहशतवादी लोकं असतील गुंडागर्दीच्या लोकांना आपल्या पाठीशी घालण्याचं पाप कधीही केलं नाही आणि ज्या पद्धतीनं कालचा अनिल देशमुखावरती हल्ला झाल्याबरोबर त्या पक्षाचे आमदार परिणे फुके यांची जी ताबडतोब प्रतिक्रिया आली ही स्टंडबाजी आहे तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो की परिणय फुके आणि सध्या असणारे काटोल मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चरणसिंग ठाकूर हे कंत्राटदार व्यवसायाचे भागीदार असून त्यांची आर्थिक हितसंबंध लक्षात घेता ते हितसंबंध जोपासण्याकरताच भारतीय जनता पार्टीने परिणय फुकेंच्या मार्फत चरणसिंग ठाकूरसारख्या गुंडागर्दीची पार्श्वभूमी असलेल्या उमेदवाराला उमेदवारी देण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो या काटोल मतदारसंघामध्ये अनेक या मागील आठ दहा पंधरा दिवसामध्ये मोठ्या दोन घटना घडल्यात एक लहानशा बालिकेवरती बलात्कार करणाऱ्या आरोपीला संरक्षण देण्याचं काम चरणसिंग ठाकूर यांच्यामार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संरक्षण देण्याचं काम केलं एवडाच नभे तर तो एक सावकारी भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार जे चरण सिंह ठाकुर है द पार्टी विद द डिफरेंस का दावा करने वाले भारतीय जनता पार्टी को नेताओं को अपने गरीबान में झांकने की आवश्यकता इसलिए है कि भारतीय जनता पार्टी ने जिस आदमी को चरण सिंह ठाकुर को उम्मीदवार बनाने का काम किया है ये वही चरण सिंह ठाकुर है जो उस, उस काटुल क्षेत्र में सावकारी का धंधा करता है और सावकारी के धंधे के चलते एक रेवतकर नाम के एक व्यक्ति को आत्महत्या करने को मजबूर करना पड़ा उसके पीछे का साजिश अगर आप उस बात को सुनोगे कि कर्जा वापस न करने के बाद में खुलेआम कहा गया कि तुझे अगर पैसा वापस करने की तेरे औकात नहीं है तो तेरी बीवी को मेरे घर में पहुंचा दें इस तरह से मानसिकता से प्रताड़ित होने के बाद में उस रेवतकर नाम के व्यक्ति ने आत्महत्या करने का काम किया ही गोष्ट मी जाणीवपूर्वक याच्याकरता सांगतो की या मतदारसंघामध्ये गेल्या सहा महिन्यापासून प्रचंड गुंडागर्दीचं आणि दहशतीचं वातावरण आहे आणि काल अनिल देशमुखांनी चा आमचा सायंकाळला पाच वाजता प्रचार यंत्रणाचा आमचं शेवटली सभा संपल्यानंतर ज्या मार्गाने ते येत होते ती घटना घडल्यानंतर त्याच मार्गावरती चरणसिंग ठाकूरांची लहान बंधू एक बंधू आहे राजू ठाकूर राजू ठाकूरांची गाडी त्याच रोडला क्रॉस होणे आणि लगेच परिणय फुकेंची प्रतिक्रिया येणे की यामागं कुठली तरी पॉलिटिकल स्टँड आहे असा कुठलाही योगायोग घडू शकत नाही कालची घडलेली घटना ही षडयंत्र होतं सुनियोजित होतं आमची आमची प्रचार यंत्रणा ठप्प पाडण्याकरता केलेला कालचा तो उद्योग होता आणि जेणेकरून ज्या पद्धतीनं गॅ गयाल, गेल्या पंधरा दिवसापासून या मतदारसंघामध्ये पक्षा सलील आमच्या पक्षाचे उमेदवार सलील देशमुख विजयाच्या उंबरठावर आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार दारुण पराभवाच्या छायेत चा असल्यामुळं कुठेतरी कुंठाग्रस्त मानसिक अवस्थेमध्ये केलेलं कालचं जाणीवपूर्वक षडयंत्र होतं असं आमचं म्हणणं आहे परिणय फुके आणि परिणय फुके आणि चरणसिंग ठाकूर वेगळे नाहीत तुमच्या माहितीकरता म्हणून सांगतो परिणय फुकेंचं तुम्हाला पॉलिटिकल कॅरेक्टर तपायचं असेल मागच्या वेळेला साकोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला परिणय फुके नाना पटोलेंच्या म विरोधामध्ये विधानसभेची निवडणूक लढत होते त्या साकोली मतदारसंघामध्ये सुद्धा परिणय फुकेची एंट्री व्हायच्या अगोदर कधी त्या मतदारसंघामध्ये पोलिटिकल व्हायलन्स तुम्ही बघितलेला नसेल त्यावेळेलासुद्धा परिणय फुकेने हा उद्योग नाना पटोलेंच्या विरोधामध्ये सुद्धा साकोलीमध्ये सुद्धा केला होता म्हणजे परिणय फुकेंची जी निवडणुकीची जी लढण्याची जी, जी मानसिकता आहे ही गुन्हेगारी वृत्तीची मानसिकता आहे आणि देवेंद्र फडणवीसांचे आणि परिणय फुकेंचे काय संबंध राजकीय संबंध अख्ख्या विदर्भाला माहीत आहेत आणि या कायम मला अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे की राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या होम ग्राउंडमधं गृह जिल्ह्यामध्ये अशा प पद, अशा पद्धतीच्या लोकांना संरक्षण देणे अशा लोकांना संरक्षणच नव्हे तर त्या लोकांना उमेदवारी दिले तर पार्टी विथ द डिफरन्सचा दावा करण्याला भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आता यापुढे नैतिकतेच्या आधारावरती गप्पा करण्याचा कुठलाही त्यांचा अधिकार नाही आणि येणाऱ्या ना वीस तारखेला उद्या आमचं मतदान आहे उद्या मतदानाच्या दिवशी आमच्या आमच्या बाजूला जो आता निवडणुकीचा जो कल येणार आहे कुठेतरी त्याला कुठेतरी खंड पाडण्याकरता त्याकरता त्याला डिवसण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात केलेलं कालचं सज्ज षडयंत्र होतं